पनवेल क्रॉस करून घेऊ. समोर पनवेलमधलं डीमार्ट दिसत आहे. पनवेलचं डीमार्ट आहे समोर. व्हेज कढाई ऑर्डर केलेली. तो दादा आहे. पूर्ण धुकं पडलंय थोडं. नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार 29 सप्टेंबर आणि मी आणि माझा मोठा भाऊ आम्ही चाललो आहोत आमच्या गावाला, म्हणजेच वावे मांद्रज, तालुका तळा, जिल्हा रायगड. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत एक 6:30 वाजलेले आहेत. संध्याकाळचं आम्ही निघत आहोत, कारण दादा ऑफिसवरनं आला आणि आता आम्ही पुढे निघत आहोत. तर आता 6:30 वाजले संध्याकाळचे आणि आम्ही आता निघत आहोत. तर हा पूर्ण प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे, रात्रीच्या प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, शेवटपर्यंत पहा आणि स्किप करू नका. आणि अजून एक सांगायचं होतं, मंडणगडला मी माझ्या सासरी गेलेलो माझ्या फॅमिलीला पिकअप करायला, बट तो येताना व्हिडिओ काही कारणामुळे बनवता आला नाही. तर हा आता डायरेक्ट आमच्या गावाला जातानाचा व्हिडिओ आहे 29 सप्टेंबरचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण पनवेल सिटीमध्ये पोहोचलेलो आहोत. आपण सरळ ब्रिज घेत आहोत, डायरेक्ट आपण पनवेलच्या सिटीच्या बाहेर पडू. ST stand लागणार नाही आपल्याला. डाव्या साईडने गेलो तर आपल्याला पनवेल डेपो लागेल आणि सरळ गेलो तर आपण डायरेक्ट आता पनवेलच्या बाहेर पडू. आपण पनवेलच्या डायरेक्ट बाहेर पडतोय, ब्रिज घेतोय आपण, बायपास. पनवेल आपण क्रॉस केलंय आणि आता आपण मुंबई गोवा हायवेला टच होऊ एक 2 मिनिटात. हा समोर येतोय तो आपल्याला राईट घ्यायचा आहे आणि मग पुढे जाऊन लेफ्ट घ्यायचा आहे की आपण मुंबई गोवा नॅशनल हायवेला टच होऊ. समोर पनवेलमधलं डीमार्ट दिसत आहे, हे पनवेलचं डीमार्ट आहे समोर. आपल्याला जायचं आहे आधी राईट आणि मग घ्यायचं आहे आपल्याला लेफ्ट मुंबई गोवा हायवेसाठी.
मुंबई गोवा नॅशनल हायवे हा पळस्पे फाटा आपण क्रॉस करत आहोत. आता पळस्पे फाटा येईल. आता थोड्या वेळातच रामवाडी, कर्नाळा येईल पहिले, मग रामवाडी. बघू आपण एक मध्ये एखादा ब्रेक घेऊ. मुंबई गोवा नॅशनल हायवेला आपण आता टच झालेलो आहोत आणि रोड पूर्ण एम्प्टी आहे. रात्रीचे 8 वाजले. नेहमी आम्ही कामत हॉटेलवरती थांबतो, पण कामत हॉटेल मला इथून बरंच लांब वाटतंय वडखळपर्यंत. तर मध्ये आधी कुठलं चांगलं हॉटेल असेल तर तिकडे थोडंसं खाऊन घेऊ आणि मग पुढे जाऊ. आता ऑफ सीझन असल्यामुळे रोडवर कोणी नाही आहे. पेट्रोल फिल करून घेऊया. पेट्रोल आहे तसा गाडीमध्ये, 1000 रुपयाचा असेल मे बी, 700-800 रुपयाचा. बट आपल्याला लांब जर्नीला यायचं आहे, मग पुढे आपल्याला कुठे हॉल्ट घ्यायची पेट्रोलसाठी गरज नाही. त्यामुळे आपण इथे पेट्रोल फिल करून घेऊया. भारत पेट्रोलियम.
जरा सीट वरती करून घे.
हां, 1000चा टाकतोय, 10 लिटर येईल. ऑलरेडी गाडीमध्ये पेट्रोल आहे. बघ, एक 9:30 वाजता वडखळ नाका क्रॉस करून नागोठण्याच्या आधी जे कामत हॉटेल येतं तिथे आता पोचलेलो आहोत. तर आता कामत हॉटेलवरती आपण बघू, एक डिनरच करू, इकडे जेवून घेऊया आणि मग पुढे इथून माणगाव हार्डली 1 तासावर आणि मग पुढे गाव दोन तासावर हार्डली गाव आहे. तर चला इकडे आपण आता पहिले डिनर करून घेऊया. व्हेजच आहे, व्हेज हॉटेल आहे, तर व्हेज खाऊन घेणार आहे. आपलं नेहमीचं ठिकाण हॉटेल कामत, डिनरसाठी थांबलोय. रात्रीचे वाजले आहेत 9:30. चला पटकन डिनर करून घेऊया. काय मागवलं दादा? व्हेज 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 कढाई मागवली सुरुवातीला आणि 4 रोटी मागवल्यात आणि मग नंतर बघू राईस आणि दाल तडका. जर पोट नाहीच भरलं तर राईस आणि मग दाल तडका वगैरे मागवू. तर आता थोड्याच वेळात येईल व्हेज कढाई आणि रोटी.
व्हेज कढाई ऑर्डर केलेली आली आहे. इथे दादा आहे, लोणचं, इथे सलाड दिलंय, लिंबू, बीट, कांदा. इथे माझी प्लेट. टेस्ट कशी आहे?
मस्त, एक नंबर.
मस्त. चला आता खाऊन घेऊ. डिनर झालं, आता गावाच्या रस्त्याला निघत आहोत. आता इथून एक कमीत कमी 2 तास तरी लागतील आमच्या गावाला पोचायला. चला, रस्त्यावर पूर्ण धुकं पडलंय, समोरचं नीट दिसत नाहीये.
जाम धुकं, सॉलिड धुकं.
हे बघ, कोणीतरी कच करून ब्रेक मारलाय बघ.
तेव्हा ह्याच्यामध्येच हा तो पुढे बघ, पुढे बघ.
हा काय काय गेला गेला काय खड्ड्यात?
हा,
कसला ब्रेक मारलाय तर.
जाम धुकं पडलं जोरात. कायच्या काय ते.
रस्ता पूर्ण धुक्यांमध्ये गेलाय, समोरची विजिबिलिटी एकदम कमी झाली.
काचात मला वाटतं सोन कोकण तर आहे. बाहेर धुकं
इथे थंडी पडायला चालू झाली. अजून ऑक्टोबर हिट यायचं.
हे बघ बाबा, बाहेर काय दिसत नाही तिथे त्या साईडला.
हा ना.
हे बघ, फुल सर्व याला तमाशा आहे. डोंगर पण दिसत नाही समोरचा. अच्छा गावात आपल्या गाडीचं हे म्हणून ते चाललंय, लाईट दिसते म्हणून ते चाललंय ते. हे बघ.
रस्त्यावर पूर्ण धुकं पडलंय, काहीच समोरची विजिबिलिटी नाही. पार्किंग लाईट ऑन करून गाडी चालली.
कोकणामध्ये थंडीला सुरुवात झालेली आहे, म्हणजे धुकं तरी पडायला लागलंय आणि गार पण वाटतंय. तुम्ही बघू शकता विजिबिलिटी एकदम ब्लर आहे.
हॉटेल पण दिसत नाही.
लेफ्ट साईडला जे हॉटेल्स वगैरे आहेत ते पण दिसत नाहीत बिलकुल,
हे बघ,
एकदम ब्लर दिसतंय सगळं.
काहीच नाही.
माणगाव सिटीमध्ये आपण एंटर केलेलं आहे.
ते पुढे टोकरा चहावाला असेल ना, चाय घ्या टोकरा
तो बघ चहावाला तिकडे गेला, पुढे असेल
पुढे असेल ना. हे बघ, बंद झालंय.
चायनीजवाले चालू आहे.
चायना आयटम चालू आहे सगळे बंद.
उजव्या हाताला आपल्या Mangaon bus stand depot. Mangaon डेपोजवळ रात्रीचा चहा. आपल्या मागे माणगाव ST depot सामसूम आहे पूर्ण. माणगाव डेपोच्याच बाहेर Dattakrupa sandwich corner tea stall. मित्रांनो, मोरबा क्रॉस करून आता घाट सेक्शन चालू झालेलं आहे आणि घाटावरती पण पूर्ण धुकं आहे. व्हिजिबिलिटी एकदम कमी आहे. घाटावरती पूर्ण व्हिजिबिलिटी कमी आहे, पूर्ण धुकं पडलंय. एक थोड्याशा फीटवरच दिसतंय, त्याच्या पुढचं काहीच दिसत नाही.
बापरे,
आपण पूर्ण डोंगरात चाललोय.
एकदम कमी व्हिजिबिलिटी मध्ये आपण चाललोय आता घाटातून. हार्डली काही फीटच्या अंतरावर दिसतंय. हेडलाईट मध्ये पण दिसतंय पूर्ण धुकं आहे डोंगरावर. टर्न पण शार्प आहेत, रस्ता पण नीट कळत नाहीये.
जाऊ दे सर. रिटर्न.
बाजूबाजूला जे रेड स्ट्रिप्स आहेत त्याच्या बेसिसवर आपण चालतोय. पूर्ण धुक्याने डोंगर हे झालाय, घाट. नदीचा फक्त आवाज येतोय ना, दिसतच नाही काय. हा, पाणी गार असेल आता बर्फासारखं.
कोण?
आता एक 5 मिनिटात आपण आपल्या गावाला पोचू. आपण पूर्ण हायवे वगैरे सोडून आता एकदम प्रॉपर खेडेगावातल्या रोडला लागलेलो आहे. आता 5च मिनिटात आपलं गाव वावे मांजरज येईल.
आपण आपल्या गावाला पोचले आहोत, वावे मांद्रज. पण गाव पण पूर्ण धुक्यात हरवलंय. गाडी पूर्ण घेऊ का तिकडनं अशी? आता गाडी पार्क करू. गवत केवढं वाढलंय. गुड मॉर्निंग, सुप्रभात. आता सकाळचे वाजले आहेत 9:15. मी आमच्या गावाला पोचलो आहे. तर काल रात्री व्हिडिओ एंड करायचा राहिला, तर रात्री आम्ही अराऊंड एक 12:30 वाजता आम्ही आमच्या गावाला पोचलो आणि मग नंतर रात्री थोडी घराची साफसफाई करून आम्ही झोपलो. तर हा व्हिडिओ होता पूर्ण प्रवासाचा, डोंबिवली ते आमच्या गावापर्यंत, म्हणजे वावे मांद्रज, तालुका तळा, जिल्हा रायगड. तर हा पूर्ण प्रवासाचा व्हिडिओ होता. तर आम्ही रात्रीचा प्रवास केलेला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, see you, take care, bye bye.